तर हाय, हॅलो, नमस्कार. तर अ, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी फर्स्ट टाईम कॅमेरासमोर अ, येऊन असा ब्लॉग शूट करत आहे. तर काय बोलायचं ते समजत नाही, काही चुकलं तरी नक्की सांगा बरं का कमेंट करून. तर आज दिवस पण खूप गोड आहे आणि दिवसाची सुरुवात पण खूप गोड झालेली आहे. तर आज आहे शिवजयंती. तर सगळ्यात आधी तुम्हाला माझ्याकडून शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर अ, तुम्ही पण आज शिवजयंती साजरी करणार आहात का? तर प्रत्येक मराठी माणसाने शिवजयंती साजरी केली पाहिजे. अ, तर आम्ही पण करणार आहे आणि हा ह्या ब्लॉगमध्ये मी कशी शिवजयंती साजरी करते ते तुम्हाला दाखवणार आहे. तर हा ब्लॉग कंटिन्यू पहा आणि शिव, आमचा शिव किती अ, मस्ती करतो ते पण पाहायला भेटेल. शिव म्हणजे माझा मुलगा आहे, छोटाच आहे तो, एक वर्षाचा पण नाही आहे. तर त्याचे बघा किती मस्ती चालू आहे. तर ब्लॉग तर आम्ही इथं आवरून वगैरे आम्ही चाललो आहोत मार्केटला, अ, कारण की शिवजयंती साजरी करायची आहे आणि माझ्याकडे फुलं वगैरे काहीच नाही, तर आम्ही ते आणायला चाललो आहोत. तर चला.
आवरलं वगैरे आणि निघालो होतो, तोपर्यंतच खाली लहान मुलांची छोटे अशी म्हणजे रॅली आली होती. ते खूप छान गोड दिसत होते, इतके सुंदर होते की काय सांगू. आणि तिथून आम्ही गेलो मार्केटला, फुले वगैरे घेतले आणि शिवजयंतीसाठी घरी आलो. छान हार वगैरे होते तिथं. आले मस्तपैकी आवरलं, साडी वेअर केली आणि शिवाजी महाराजांची मूर्ती खूप खराब झाली होती, म्हणजे धूळ वगैरे थोडीशी बसली होती, म्हटलं ते पुसून घेतली. तर चला, माझी सगळी तयारी झालेली आहे, आपण पूजा मांडून घेऊया. इथं मी शिवाजी महाराजांना हार वगैरे घालून घेतला आणि गुलाबाचं फुल आणलं होतं, ते काय कुठं बसत नव्हतं, त्यामुळे मध्ये व्यवस्थित ठेवून दिलं आणि बाकीची पूजा मांडून घेऊया. चला स्टार्ट करूया.
हॅलो एव्हरीवन, तर आज दिवसाची सुरुवात खूप छान झाली होती, कारण की चिमुकले आमच्या इथे आले होते. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असल्यामुळे त्यांनी वे विविध प्रकारचे रूप घेतले होते आणि खूप छान छान दिसत होते. तर आम्ही पण आमच्या शिवला मस्त आवरले आणि मी छत्रपती शिवाजी महाराजांची पूजा करून घेतलेली आहे. तर चला, शिवची कशी मस्ती चालू आहे. मी एवढं डेकोरेशन केलं पण त्याने सगळं ते खराब करून टाकले. चला तुम्हाला दाखवते कशी मस्ती चालू आहे पप्पांसोबत.
तर बघा इथं शिवून शिवचे पप्पा देवपूजा करू राहिले. तर छत्रपती शिवाजी महाराजांची पूजा केली ती, तो म्हटला की मी परत पूजा करतो.
माझा हात घ्यायचं नाही बाळा ते.
बघा डेकोरेशन केलेलं सगळं उद्ध्वस्त करून टाकले. असे लहान मुलं असले अशी मस्ती चालूच असते घरात, पण त्यांच्याशिवाय पण घराला घर पण येत नाही. तर आमचा हा चिमुकला, ए चिमुकली शिवदादा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ते ठेवून आता आपलं बाद झालं आता आपल्याला बास. चल चल व्हिडिओ.
तर असा होता आजचा माझा डे. तर हा माझा फर्स्ट ब्लॉग होता. काय एवढं बोलायचं कळत नव्हतं पण बनवला होता. तर असा होता माझा आजचा डे. आणि तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब चॅनल करा. Thank you आणि असा सपोर्ट करा.